नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी तुम्हाला एक वास्तव दाखवणार आहे आणि हे दाखवत असताना मलासुद्धा प्रचंड दुःख होतं आहे. आत्ता माझ्या पाठीमागं हे तुम्ही पडलेलं बांधकाम बघत असाल. हे बांधकाम एखादी बिल्डिंग नाही आहे, ही स्मशानभूमी आहे. आणि यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमध्ये सिंदफणा नदीकाठा असलेल्या धारवंटा या गावाची ही स्मशानभूमी आहे आणि स्मशानभूमी वाहून गेली पाण्यात. आता तुम्ही म्हणाल स्मशानभूमी दाखवून काय होणार आहे, भरपूर नुकसान झालं आहे. पण मला हे तुम्हाला दाखवायचं आहे, या धारवंटा गावकऱ्यांनी नेमकं जगायचं कसं, कारण जगण्यासाठी जे अन्नधान्य लागतं आहे ते सगळं पाण्यात वाहून गेलं आहे. ज्या जमिनीच्या जीवावर हे सगळं गाव उभं आहे ती सगळी जमीनच पाण्याखाली गेली आहे. मोसंबीच्या बाग गेल्या, विहिरी बुजल्या, सगळी शेती पाण्याखाली गेली, घरामध्ये पाणी सु शिरलं, सगळे संसार वाहून गेले. आता हे सगळे लोक आत्महत्यासारखे पाऊल उचलायचं बोलत आहेत, परंतु मेल्याच्या नंतर कुठं नेतात आपण, तर स्मशानभूमीमध्ये. ती स्मशानभूमीसुद्धा राहिली नाही. म्हणजे जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेलं अन्नधान्य तर शिल्लक राहिलंच नाही. ज्या शेतीच्या जीवावर हे सगळे लोक शेतकरी उभा आहेत ही शेती तर राहिली नाही. कापूस वाहून गेला आहे, सोयाबीन वाहून गेली, तूर वाहून गेला आहे, सरकी वाहून गेली, ऊस वाहून गेला आहे. आणि या पिकांबरोबर जी शेती आहे, हजारो वर्षापासून जी जपलेली शेती आहे ती संपूर्ण नष्ट झाली आहे. शेतीमध्ये नदी तयार झाली, माती सगळी वाहून गेली, दगडगोटे शेतात शिल्लक राहिलेत. या लोकांनी आता खायचं काय, जगायचं कसं? आणि शेवटी ज्या ठिकाणी आपण आणतो अंत्यविधीसाठी ती स्मशानभूमीसुद्धा पडलेली आहे. आणि हे दाखवायचं कारण असं आहे, या गावकऱ्यांनी आत्तापर्यंत आमदारांना फोन केले, खासदारांना फोन केले, प्रशासनाला फोन केले, परंतु अद्याप ना पोलीस प्रशासन इथं आलं आहे, ना कुठले तहसीलदार इथं आलेत, ना आमदार आलेत, ना खासदार आलेत. मग या लोकांनी नेमकं जगायचं कसं? तर या लोकांच्या काय भावना आहेत ह्या दाखवणं गरजेचं आहे. म्हणून आज आपण महाराष्ट्र प्राईमची टीम संपूर्ण धारवंटा या गावामध्ये आलेलो आहेत. आणि आता इकडं गावकरी आहेत, गावचे सरपंच असतील, गावातले सगळे नागरिक असतील, हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांचा सगळा शिवार फिरून पाहतोय की नेमका शिवारामध्ये काय काय नुकसान झालं हे पाहत असताना खरंच त्या वेदना सहन होत नाहीत. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी आहे, कारण आमचा हातातोंडाशी आलेला घास तर पाण्यात गेलाच, परंतु याबरोबर आमची जी जमीन आहे ती जमीनसुद्धा सगळी पाण्यामध्ये गेली आहे. आणि ही सगळी जमीन पाण्यात गेली आहे. मेल्याच्या नंतर अंत्यविधी करण्यासाठी सुद्धा स्मशानभूमी शिल्लक राहिली नाही, त्या स्मशानभूमीपर्यंत येण्यासाठी रस्तासुद्धा शिल्लक राहिला नाही. ही परिस्थिती आहे. काय भावना आहेत नेमका गावकऱ्यांच्या?
गावकरी म्हणजे आज यायला इकडं रस्ता तर नाहीच आहे, पण इथं मशानभूमी आज तात्काळ जर कोणी एखादी व्यक्ती गेलं तर इकडं आणण्यासाठी पण रस्ता बी नाही आणि मशानभूमी पण नाही.
एक म्हणजे समधी परिस्थिती म्हणजे काही म्हणजे बघायसारखी इथं राहिलंच नाही.
शेत
आणि हे माझं स्वतःचं शेत आहे इथे.
अच्छा, हे वरचं शेत तुमचंच आहे.
हा, हे पूर्व शेत म्हणजे वाहून गेले, पाच फूट माती गेलेली आहे. हे वरचं शेत आणि शेत लेवल होतं.
अच्छा,
हे पूर्ण हे दगड वगैरे हे शेत म्हणजे शेत म्हणून राहिलंच नाही.
बर, काय होतं शेतामध्ये?
हे वरी बघायसारखी पण नाही सर, कापूस आहे, कापूस पण नाही बघा तिथे राहिलाच नाही आहे त्याच्यात, पुरं खांदून गेले दिसतंय ऑलरेडी आपल्याला तिथे.
कापूसच नाही, सगळं वाहून गेलं. हम्म, हम्म.
एकदा गेले का बघा तुम्ही मागे दाखवा त्यांना.
काय काय नुकसान झालंय तुमचं?
म्हणजे इथं म्हणजे जवळजवळ आमचं पुरं शेत म्हणजे पाच फूट माती, माझं दोन एकर शेत आहे. हे एक म्हणजे एक एक एकर काल इथं काली आहे आणि त्याच्या वर अजून एक एकर आहे. दोन एकर मधलं पूर्ण चाटून म्हणजे गेलेलं, जे पाच फूट माती गेली पूर्ण पीक.
पूर्ण माती गेली. पीक काय काय होते त्यात?
दोन्हीमध्ये बी कापूस होतं. यंदा म्हणजे माझं तेवढंच पीक आहे आणि तेवढंच मला क्षेत्र आहे. एक वर एक एकर हा पुरा कापूस गेला, राहिलंच नाही, काही शिल्लक नाही.
सगळं कापूसही गेला. आज तुम्ही गावाकडून इथपर्यंत येऊस तर तुम्हाला रस्ता राहिला नाही स्मशानभूमीमध्ये, स्मशानभूमी पण नाही.
रस मशानभूमी बी नाही, रस्ता बी नाही. माझं शेत आणि नदी आहे, मशानभूमी एकच झाले.
अच्छा, एकच झालंय.
म्हणजे काही तर आहे ओळखतच. माझी ही नदी ही विष विहीर आहे, विहीर माझ्या शेतामध्ये आमचे ओरे हाती दिली ती सरकारीमध्ये आम्ही जागा दिली ती इथं, तर ती पण नदीमध्ये गेली.
हां हां
बघा अंतर कितीमध्ये गेला, भरपूर लांब म्हणजे अंतर झालं आहे.
हां हां
आणि ती पण विहीर माझी तिथं, ती पूर्ण म्हणजे ती दोन प्लेट फुटल्यात त्याच्या.
म्हणजे शेताचंच स्मशानभूमी तयार झाली आहे, कारण शेतातच काही राहिलं नाही शिल्लक.
शेतातच काही नाही, म्हणजे शेत आणि मशानभूमी एकच झाली, ह्याच्यामध्ये राहिलंच नाही.
इकडं इकडं अजून काही गावकरी आहेत, आपण त्यांच्याकडे पण जाऊयात. काय भावना आहेत नेमका गावकऱ्यांच्या आपण जाणून घेऊयात.
एकदा जमीन बघा आपली, एकदा
जमीन पण बघूयात आधी. इकडे जमीन आपण बघू शकताय, ही सगळी जमीन आहे यांची. दोन एकर क्षेत्र या ठिकाणी पाच फूट पूर्ण कापून गेली शेती.
हे कापूस आहे, इथं बघा हे सरकी आहे, ऑलरेडी सरकी होती, एक पण राहिलेलीच नाही.
आपण जर बघितलं तर काहीच राहिलं नाही, कापूस सगळा वाहून गेला.
हे काय इथं कापूस राहिले, हे वरी असंच गेलं पूर्ण पत्ता.
हे सगळं म्हणजे इथून सगळंच वाहून गेलं, हे
हे लेवल होते ना पाच फूट बघा ना अंतर, हे जण याचं म्हणजे पुरं खांदून गेले, काय म्हणजे राहिलंच नाही ना.
पूर्ण ख
ही सरकी पण याच्यात राहिली नाही, कुठं दिसते एक अर्धी दिसते, बाकी कुठं एकही सरकी राहिलेली उभी नाही. पुरं म्हणजे एकच झाले, मशानभूमीपर्यंत एकत्र झाले.
भयानक. हे काय लाईटचे पोल वगैरे होते का?
ही आपले लाईट विहिरीसाठी लाईट आणलेली आणि सरकारी विहिरीसाठी पोल आहेत आपले, हे दोन्ही विहिरीसाठी आणले होते, म्हणजे एक चार पोल तिथून पडले, ते पुरं लाईन पडली आपली.
अच्छा, हम्म हम्म ते सगळंच गेलं.
आज तात्काळ म्हणजे पाणी बी नाही, सगळं नुकसान म्हणजे शेतातच गेलं माझं, पाच फूटमध्ये रान गेलंय, दोन एकर क्षेत्र तिथून पूर्ण पाण्यामध्ये होतं.
हम्म हां हां
आणि हे जे आहे ना, हे वरचं लेवल नाही शेत होतं, हे पार तिथपर्यंत काहीच राहिलं नाही, पुरं म्हणजे चाटून गेले.
हम्म पूर्णच पाण्यात गेलं. तर बघू शकतायत आता या शेतकऱ्यांनी नेमकं खायचं काय, राहायचं कसं आणि जगायचं कसं?
ही दगड उभे पडले डायरेक्ट.
सरकारी मदत मिळत नाहीये, आमदार खासदार कोणी
सरकार अजून कोणी इथं आलंच नाही, त्या चौकापर्यंत कोणी येत आहेत जात आहेत, इथं आज इथपर्यंत कोणीच नाही, विहिरीकडे बी नाही, माझ्या शेतात नाही, कुठेच नाही आलेत तिथपर्यंत.
शेतात कोणी आलं नाही.
फक्त पांदी दिसते रोड, तुम्ही शेत बघा अगोदर शेतात नुकसान झालं, पांदी तर होईल दुरुस्त, रोड बी येणार आम्हाला, आम्ही शेतकरीच करणार नाही झाला ते आम्हाला इथपर्यंत येण्यासाठी.
हम्म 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 बरोबर.
पण हे जे शेतात गेलं ही माती कुठून एवढी आणणार, आणि लेवल तर होतच नाही आज.
नीट होऊ श- कधी होईल आणि आमच्याच होणार नाही, कारण की दोन एकर मधलं आम्ही काय करणार तर शेतच मला दोन अडीच एकर आहे ना.
बरोबर. आणि करायचं नीट म्हणल्यावर माती कुठून आणणार? हा
माती कुठं आणायची? आज हे म्हणजे नदी लेवल झाले, याच्यामध्ये काहीच करू शकत नाही ना आपण.
पूर्ण शेती गेली दोन.
पूर्ण शेती केली आपल्या याच्यामध्ये, माती टाकणं होतच नाही आज. म्हणजे कोणताही आमदार नाही आले, कोणी म्हणजे आलेच नाही. आले दोन तीन समज म्हणजे व युवा कार्यकर्ते आले, ते तिकडूनच गेले.
हां हां
त्यांच्याकडे काय म्हणजे नाही ना, कोणी म्हणजे कर्मचारी आला नाही आपल्याकडे.
बरोबर. म्हणजे एखाद्या पदावरला व्यक्ती आला नाही, आमदार नाही, खासदार नाही, तर ह्या भावना आहेत शेतकऱ्यांच्या. बघू शकता हे नुकसान झालंय आणि हे सगळं तुम्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून बघू शकताय. काहीच शिल्लक राहिलं नाही या शेतीमध्ये. कापसाचं एक झाड सुद्धा या शेतात शिल्लक राहिलं नाही. पीक तर सोडा, पीक या वर्षीचं गेलं दुसऱ्या वर्षी आलं असतं, परंतु आता शेतीच राहिली नाही, शेतीच सगळी वाहून गेली, खाली डायरेक्ट खडकच राहिला आहे. आणि आता या शेतकऱ्यांनी नेमकं जगायचं कसं हा प्रश्न आहे. इथं अजून गावातले काही मंडळी आहेत, आपण त्यांच्यासोबत देखील चर्चा करणार आहेत. काय नेमकं सांगाल, आज ही परिस्थिती निर्माण झाली, गावात मशानभूमी सुद्धा राहिली नाही.
आता काय म्हणजे बोलायला आणि सांगायला शब्दच उरलेले नाहीत. काय म्हणजे काय नाही सांग, काय सांगावं आणि काय बोलावं.
कंबर गळलं म्हणून खाली बसले.
कमीत कमी तुम्ही असते मीडियावाल्याचेच आभार मानावं लागेल, तुम्ही तरी आमच्यापर्यंत आले बांधापर्यंत. आमचे तर कुणी म्हणजे प्रतिनिधी लोकप्रतिनिधी कुणीच यायला तयार नाहीत. तहसीलदाराला आम्ही कालपासून संपर्क करतो, कमीत कमी आमच्या डांबरीवरून तुमची गाडी तरी फिरवा लाल दिव्याची, म्हणजे आम्हाला अपेक्षा आहे किंवा आमच्याकडे तहसीलदार आले म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते कसलेच यायला तयार नाहीत, काही नाहीत, म्हणजे निराश निराश आहे, काहीच असं म्हणजे बोलायला उत्तरच नाही.
हे सांगितलंय तुम्ही तुमच्या आमदार खासदारांना की मशानभूमीपर्यंतचा रस्ता वाहून गेलाय, घरात पाणी घुसलंय, शेती वाहून गेली,
हे तुमच्याच माध्यमातून सांगतो, आमचे फोनच घ्यायला तयार नाही तर आम्ही काय सांगावं. काल आमच्या दहा प्रतिनिधींनी अमोल सरनी त्यांनी आम्ही फोन केलं तर त्यांनी चार चार वेळा तर फोन रिसीव्ह नाही केले. केल्याच्या नंतर येतो मी, एकच गाव नाही बाकीचे येत अजून तुमच्याकडे उद्या येतो परवा येतो, हे उत्तर येतं. काय बोलणार आहेत?
काय भावना आहेत आता गावकऱ्यांची?
काय भावना म्हणजे आमचं एवढं नैराश्य आहे की बोलायलाच म्हणजे आम्हाला शब्द नाहीत. काय बोलावं काय सांगावं तुम्हाला. तुमचेच आम आभार मानायचे आम्हाला, तुम्ही इथपर्यंत तरी आलात, आमच्या भावना तरी ऐकून घ्यायला लागलात. लोकांची त्यांची प्रतिनिधीची भावना ऐकून घ्यायची सुद्धा इच्छा नाही. आमची काय परिस्थिती झाली आता ते श पैशात तर गणतीच नाही त्याची, पण तरी पण आमच्या लोकांना अशी अपेक्षा आहे की तुमचं अनुदान तिकडे राहू द्या, पण आमच्या आसू पुसायला तरी या.
किती नुकसान झालं असेल गावाचं, काय वाटतं? हम्म, हम्म.
प्रशासनाने यावं, आमदारांनी यावं, खासदारांनी यावं, शेतकऱ्याचे आसू पुसले तर आम्हाला काहीतरी समाधान वाटन.
हे गेवराईचे आमदार आणि Beed जिल्ह्याचे जे खासदार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे आणि विजयराजे पंडित, आपण जर आमचा हा महाराष्ट्र प्राईमचा व्हिडिओ बघत असाल ना तर आज या शेतकऱ्यांच्या डोळ्यात आसू दिसत नाहीत तुम्हाला, कारण ते रडून रडून कोरडे झालेत. आता रडून किती रडणार आहेत, कारण गेल्या चार दिवसापासून
पाच दिवसापासून उभे येतं, सकाळी जर जेवण केलं तर संध्याकाळपर्यंत घरी पण नाहीत आम्ही. प्रत्येकाच्या वावरानेच फिरतो, प्रत्येकाची ही परिस्थिती आहे. एकही सुनं नाही. आमचं हजार हेक्टर क्षेत्र असेल की इथून तिथपर्यंत साक्षाळ पिंपरीच्या उकड पिंपरीच्या शिवारापर्यंत तुम्ही आता जी पाहिलं ना ती परिस्थिती पूर्ण आहे. काहीच नाही कोणाला, म्हणजे त्या उद्याचं भविष्यच नाही. दहा रुपये खर्च करायला पण नाही त्या शेतकऱ्यापाशी.
स्मशानभूमी गेली. राहिली सायली माणसं जाळायला ती स्मशानभूमी होती ती पण गेली उखडून आमची.
ही वाईट परिस्थिती खरं तर. काय सांगाल, आज तुम्ही प्रगतशील शेतकरी आहेत, शेतीचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला Beed जिल्ह्यातील सगळे लोक ओळखतायत, चांगली शेती करतायत, काय सांगाल शेतकऱ्यांच्या आज काय भावना?
हां, आता एक एक मातीचा कण तयार व्हायला हजारो वर्ष लागतात. आता ही माती तर तयार होणार नाही. माती आणून टाकायची तर आणायची कुठून म्हणजे, आणि शासनाजवळ काही नाही.
हम्म, हम्म,
लाडकी बहीण शासनाने सरळ बंद करावा आणि हे जिथं रस्ते तुटलेत, पुलं तुटलेत, बंधारे तुटलेत त्याच्यावर खर्च करावा, शेतीवर खर्च करणे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि हे इथं का तुटलं तर याच्या मुळापर्यंत जावा, तर त्याचं मुळं आम्हाला माहिती आहे, पण आम्ही सांगण्यापर्यंत ते कोणी ऐकूनच घ्यायला तयार नाही.
हम्म. बर बरोबर.
सकाळी संदीप क्षीरसागर आले तर त्यांना आमचा सांगण्याचा प्रयत्न केला तर ते म्हणले नाही आपण ते दुरुस्त करू, आम्हाला दुरुस्ती नको आहे. कारण हे का झालं होतंय तर हे एकदा त्यांच्या लक्षात आणून द्यायचं आहे आम्हाला.
हम्म, हम्म.
आणि आमची अपेक्षा होती अजित पवार येते ना इकडं आमच्याकडं साक्षाळ पिंपरीला धारवंट्याला, हे पाणी दीड ते दोन किलोमीटरचा पट्टा धरून सिंदफणा वाहत होती, सिंदफणाची हद्द सोडून, नदी पात्र सोडून.
कुठपर्यंत पाणी गेलं होतं इकडं? सिंदफणा सोडून, नदीपात्र सोडून दोन किलोमीटर
कारण आपण जे आलोत ना मंदिरापासून जे उतरलोत ना तिथपासून तर इकडं जिथपर्यंत दिसतंय ना तिथपर्यंत, तिकडं ते जी दिसतंय ना तिकडं हिरवं तिथपर्यंत असं पूर्ण पाण्याखाली होती.
पूर्ण ही शेती पाण्याखाली होती.
हा, इकडं मोसंबीचे पिकं येतं, ऊस आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे.
काय काय शेती इकडं, म्हणजे कुठली कुठली शेती? मोसंबीचं जर एकरी उत्पादन म्हणलं तर किती असेल जवळ?
एकरी उत्पादन एक दोन लाख चार लाखापर्यंत होतंय. आता मोसंबीचं तर कुठल्याच नेत्यांनी त्याचा विचारात सुद्धा घेतलं नाही, फळबागाबद्दल तर विचारच करत नाहीत. मोसंबी तयार करायला पाच सात वर्ष जातात आणि त्याच्यात कुठलंच पीक घेता येत नाही.
हम्म, हम्म.
आणि निव्वळ फळाला आलेले, हातातोंडाशी आलेला जो घास आहे ना हाच हिरावून घेतलाय.
त्यात विहिरी पडल्या, आता स्मशानभूमीच पडली एवढी मोठी बांधलेली, तर विहीर पूर्ण विहिरी गेल्या.
हा, तर विहिरी पूर्ण शाप झाल्या आता. हा, पूर्ण विहिरी गेल्या.
आता बहुतांश विहिरी ह्या नदी काठाच असणार इकडं, त्या सगळ्या पाण्यातच गेल्या
हो, नदी काठाच्या. हा, पूर्ण पाण्यात गेल्यात, काही बुजाल्यात, काही पडल्यात, काही मा वाळू जाऊन
काही विहिरी तर उपटून गेल्यात
पूर्ण.
बसली.
हा, उपटूनच एकदम विहिरीच उपटून गेल्यात की त्याचं नामोनिशान नाही, विहिरीत दिसत नाहीत त्या. म्हणजे फिरल्या ते काय ते बांधकाम ते सारं आतमध्येच गेलं, तुटून गेलं.
सरासरी जर आपण विचार केला तर एका पाच एकर शेतकरी शेती असलेला शेतकरी जर असेल तर त्याचं किती नुकसान झालं असेल? म्हणजे
आता त्याला नवीन जमीन खरेदी करण्या इतकं त्याचं नुकसान झालं. त्याला नवीन जमीन, आता मी काही भागात जमीन तयार केली ना तर नवीन एक एकर जमीन खरेदी करायला एक एकर तिला माती जर आणून टाकायची म्हणलं ना साफसफाई करून तर एक एकर जमीन इतकाच खर्च येतोय, कमी खर्च येतच नाही.
हम्म.
आणि ज्यांनी ज्यांनी तयारी केलेल्या तयार केलेल्या आहेत ना जमिनी, समजा खडकावर असेल, माड रानावर असेल, त्याला तेवढा एक एकर जमिनीच्या किमती इतका पैसे खर्च करावे लागतात.
हम्म.
आता हे या पूर्ण जमिनी तयार करायच्या, आता कशा तयार करणार, माती कुठून आणणार?
कुठून आणणार माती?
एकरी किती खर्च येईल जमीन तयार व्हायला?
एकरी खर्च येईन पाच लाखाच्या पुढं.
अरे बापरे, म्हणजे पाच लाख, पाच एकर शेती असेल तर पंचवीस लाख जमिनीचेच गेले, उत्पादन वेगळंच,
हो, पंचवीस लाख रुपये खर्च येईन. हा हा, आज पैसाच नाही त्याजवळ. पुन्हा मग ब पाईपलाईनी करा, मोटरी गेल्या, पैसा
विहीर गेली,
काही राहिलं नाही.
नाही, विहीर गेल्या. हे सगळं स्टँड व्हायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही. ह्याला एक एक पिढी जाती, दोन दोन पिढ्या गेल्या, काही काहीला विहिरीच नव्हता.
एक एक कुटुंब जवळपास पन्नास पन्नास लाखापर्यंत गेले.
हो गेलं. आणि रिवर्स गेलं, एक पिढीने हे मागं गेले. आता पन्नास वर्षांनी हे लोक मागं गेले.
अरे अरे, ही एवढं भयानक वास्तव असताना, ही इतक्या वेदना असताना एक एक कुटुंब जर पन्नास पन्नास लाखाला या ठिकाणी गेलं आहे, कारण पाच पाच एकर चार चार एकर जमिनी पाण्यात पूर्ण वाहून गेल्यात. हातातोंडाशी आलेले सात सात आठ आठ लाखाचे मोसंबीचे बाग असतील, कापूस असेल, ऊस असेल, हे सगळं पाण्यात वाहून गेलं आहे. आणि एवढं सगळं जाऊन घरातला सगळा संसार पाण्यात गेला आहे. आता जगायचं कसं, खायचं काय, हा प्रश्न आहे. आणि स्मशानभूमीपर्यंत यायचा जो रस्ता आहे तो पूर्ण उकडून गेला आहे, स्मशानभूमी पडली आहे. या लोकांचे आसू रडून रडून कोरडे झालेत. आता नेमका आमदार, खासदार आणि आपलं प्रशासन नेमका यांच्याकडे कधी येणार आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण
आता आमची तर अशी तयारी आहे, म्हणणं आहे की ज्या लोकांचं खरडून गेलंय, धुवून गेलंय, त्यांना शासनाने पूर्ण खर्च द्यावा, ते पूर्ण जमिनी तयार करून द्यावा. आमच्या गावातून समजा काय एक पन्नास टक्के क्षेत्र गेले, आज सत्तर टक्के गेले, जे तीस टक्के गेले ते शेतकरी काय म्हणतात, बाबा आमचं गेलं नाही तर आम्हाला एक रुपया तुमचा नको, शासनाचा आम्हाला एक रुपयाही नको.
आम्हाला शासनाचा एक रुपया पण नको.
ज्यांचं गेलं नाही ते आम्हाला
म्हणजे हा ज्यांचं आमचं क्षेत्रात गेलं नाही, नुकसान जिथं नाही ना आमचं, तिथं तुम्ही आम्हाला नका नाही देऊ काही, त्याच्याबद्दल आम्ही तुमच्याकडे काही मागणी करत नाही, तर तुम्हाला पाहायला या म्हणत बी नाहीत. पण जिथं नुकसान झालंय, जिथं ज्याचं झालंय त्याला तुम्ही द्या, तिथं पहा.
जे सरसकट ओला दुष्काळ किंवा सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून जे सध्या सोशल मीडियावर ट्रेंड करतायत ना, त्यांच्यासाठी सांगणं आहे, तुम्हाला सरसकट सरकार देईल, पाच दहा हजार रुपये प्रत्येकाला भेटतील, परंतु या लोकांचे जे संसार उघड्यावर पडलेत ना, सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालं ना, त्याची भरपाई कोण करेल, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
अजिबात नाही. हां हां
त्यामुळं या लोकांसाठी बाकीच्या सगळ्या शेतकऱ्यांनी सुद्धा पुढं आलं पाहिजे. आमच्या ताटात तुम्ही जे काही घास वाढणार आहात ना, तो आम्हाला नाही दिला तरी चालेल, कारण ह्या लोकांच्या पन्नास पन्नास लाखाचे नुकसानी झालेल्या आहेत आणि ह्या कधीच न भरून निघणार आहेत. आज सरकार दहा हजार वीस हजार रुपये हेक्टरी देईल आणि सगळ्या शेतकऱ्यांना समान वाटप करेल, परंतु ज्यांच्या जमिनी खादू खादू गेल्यात, विहिरी गेल्यात उकडून, त्या विहिरीसाठी लागणारे ते सौर ऊर्जेचं पॅनल असेल, बोरवेल असेल, पाईपलाईन असेल, हे सगळं वाहून गेलं आहे. ठिबकचा खर्च वेगळाच, मोसंबीचे बाग, ते सगळंच गेलं आहे.
उपटून गेल्या, मोसंबीच्या बाग उपटून गेल्या.
मग या लोकांना काय देणार आहे सरकार नेमका, हे सुद्धा जाहीर झालं पाहिजे. आणि या लोकांसाठी जे लोकप्रतिनिधी यांनी निवडून दिलेले आहेत, आमदार असतील, खासदार असतील, यांचे प्रश्न त्यांनी मांडायचे आहेत. आज हे शेतकरी रडून रडून त्यांना गाराणे सांगतायत आणि आमदार खासदार या गावातसुद्धा येत नाहीत, शेजारच्या गावामधूनच पाठ फिरून जात आहेत. खरंच खूप मोठी शोकांतिका आहे. बीडकडे बघण्याचा दृष्टिकोन आता बदलत चालला. या लोकांना भावना आहेत का नाहीत हाच प्रश्न आहे. त्यामुळं सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून बीडच्या प्रशासनाला आणि आमदार खासदारांना एक विनंती आहे, या लोकांच्या घरावर घरामध्ये येऊन, शेतामध्ये येऊन खरी वास्तु व वस्तुस्थिती काय आहे नेमका, कोणाच्या सांगण्यावर तुमचा विश्वास जर नसेल तर तुम्ही प्रत्यक्षात त्यांच्या शेतामध्ये या आणि खरी परिस्थिती बघा, नेमकं इथं काय झालं आहे. कारण आता या शेतकऱ्यांना उभा करणं गरजेचं आहे, कारण या शेतकऱ्यांनी आपल्या सगळ्यांना जगवलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून काबाड कष्ट करून जी शेती राखली ती शेती आता जमीन म्हणजे पूर्ण पाण्यात वाहून गेली, राहिलीच नाही. आता या लोकांनी खायचं काय, जगायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नेमका या परिस्थितीबद्दल काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.